Hello friends, Suruchi cooking with माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे पातीच्या कांद्याचे मुठे. त्यासाठी मी जाडी कणिक, थोडी धन्याची पूड, लाल तिखट, पातीचा कांदा बारीक धुवून चिरून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं सोडा आणि तेल घातलेलं आहे, जिरं पण घातलं आहे, ओवा तीळ घातलेले आहे. पाणी घालून आपण आता बॉल बनवून घेऊ. बॉल तयार आहे. आता आपल्याला ह्याचे रोल बनवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये ठेवण्यासाठी मी ट्रेला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण बघू शकता ह्याचे मी रोल करून घेते आहे आणि असे 4 रोल आपण 2 छोट्या ट्रेमध्ये, 2 मोठ्या ट्रेमध्ये असे ठेवून घेणार आहोत. पाणी घालून मी तो कुकर गरम करून घेतला आहे आणि आता आपल्याला त्यात ठेवून हे 20 मिनटं वाफवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता हे दोन्ही ट्रे मी ठेवलेले आहे. आता 20 मिनटानंतर हे पहा कसे मस्त फुगलेले आहे. आता आपण ह्याला जे हवे त्या आकारात कापून घ्यायचं आहे. तेल गरम केलं आहे 2-3 चमचे, त्यात मी घालणार आहे मोहरी, मिरच्यांचे तुकडे, थोडे तीळ आणि मग ह्याला परतून घ्यायचं आहे. हिंग. असे रोल एकदा करून ठेवले की तुम्ही त्याला तळून पण सर्व करू शकता. कोणी आपल्याकडे गेस्ट आल्यानंतर. थोडी हळद टाकली आहे आणि ह्याला मी परतून घेते आहे. चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर आपण खाऊ शकतो. हे मी थोडेसे ठेवून घेतले आहे, ह्याला मी नंतर तळून सर्व करीन. आणि असे आपले पातीच्या कांद्याचे रोल तयार आहेत. मुठे पण आपण याला म्हणू शकता. मुठीच्या आकाराचे करा किंवा असा रोल करून तयार. आपल्याला ही रेसिपी कशी वाटली आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे नवीन रेसिपीज पोस्ट केल्याबरोबर आपल्याला मिळतील. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि मुख्य म्हणजे माझे व्हिडिओ बघत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.